दिवंगत साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर शंकर बोराडे यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधत त्यांचाच भावपुर्ण या श्रद्धांजलीपर पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. याप्रसंगी सावानाचे अध्यक्ष दिलीप फडके, हेरंब कुलकर्णी, अरुण म्हात्रे, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, वसंत व्याख्यानमालेचे अध्यक्ष श्रीकांत बेनी, प्राचार्य प्रशांत पाटील, भास्कर ढोके, वसंत खैरनार, विश्वास ठाकूर, निवृत्ती अरेंगळे उपस्थित होते. हर्षवर्धन बोराडे यांनी प्रास्ताविक केले.
जेव्हा हे पुस्तक बाबा तयार करत होते त्यावेळेस असं ठरलं होतं की या पुस्तकात ज्यांचे लेख आहेत, जे दिवंगत झालेले आहे आणि ज्यांच्यावर लेख लिहिलेले आहेत, तर त्यांच्या घरातल्या महिलांना व्यासपीठावर बसवायचं आणि पुस्तकाचं प्रकाशन करायचं असं ठरलेलं होतं. परंतु ती संधी काही आली नाही आणि दुर्दैवाने घटना घडली. हे पुस्तक खरं तर हॉस्पिटलमध्ये शेवटच्या म्हणजे क्षणापर्यंत ते लिहित होते. आपल्या किरण सोनार जे आहेत ते किरण सोनारांनी शेवटी अनेक लोकांनी मदत केली, परंतु हे जे पुस्तक आहे अनेक लोक म्हणत होते की या पुस्तकामध्ये सरांचा एक लेख टाका, परंतु मी सांगितलं की त्यांच्या डोळ्यासमोर हे पुस्तक तयार झालेलं आहे, त्यामुळे हा त्यांचा लेख आपण पुढच्या आवृत्तीत घेऊया. असो, आपण या ठिकाणी बोराडे कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन आलात, मी आपले आभार व्यक्त करतो. यापुढे काही माझ्याकडनं काही चूक झाली किंवा आमच्या कुटुंबियांकडनं काही चूक झाली तर कृपया माफ करा, आपलं सहकार्य असेल. धन्यवाद.
यानंतर दिलीप फडके यांनी शंकर बोराडे यांच्या साहित्याचा आढावा घेताना मनोगत व्यक्त केले.
आपण हेरंब कुलकर्णींचं भाषण ऐकलंय, आपण म्हात्र्यांचं भाषण ऐकलंय, त्याच्यानंतर मी काही वेगळं बोलणं ही अवघड गोष्ट आहे. साधारण पंच्याऐंशी ते नव्वदच्या काळामध्ये केव्हा तरी शंकरराव, काय त्याला शंकर म्हणावं, शंकरराव म्हणावं, काय माझ्या गोंधळ होतोय मनामध्ये. तो जेव्हा देशदूतमध्ये काम करत असेल तेव्हा सुरेश अवधूतांनी त्याला माझ्याकडे पाठवलं. देशदूतमध्ये त्यांचा एक सदर चालू आहे, दर आठवड्याला एका गावातल्या एका माणसाचं त्याच्यावरती लेख, व्यक्तिचित्र. सुरेश अवधूत माझा मित्र होता, त्यामुळे सुरेश म्हणला तुझ्याकडे शंकरला पाठवतो, तू त्याचे बोल, तुझ्यावरती लेख द्यायचा. मी म्हटलं माझ्यावर कुठं लेख लिहितो, मी कुठं एवढा मोठा माणूस आहे. मगाशी हेरंब कुलकर्णी जे म्हणले ना की सामान्य माणसांचं सुद्धा काहीतरी शोधायची कला त्यांच्याकडे होती. शंकर माझ्याकडे जवळजवळ दोन अडीच तास.
या प्रसंगी सावानाचे गणेश बर्वे, रवींद्र मालुंजकर यांच्यासह श्रोते उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.